नमस्कार, मी डॉक्टर विकास गोऱ्हे, स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, दुर्बीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ आणि फर्टिलिटी स्पेशलिस्ट, नाशिक. मी गेले 32 वर्ष नाशिकमध्ये वैद्यकीय सेवा देत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर या व्हिडिओत बोलणार आहे. तो विषय म्हणजे कॅन्सर सर्व्हिक्स आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपाय, म्हणजे प्रिव्हेंटेबल मेजर्स. मागील व्हिडिओमध्ये आपण HPV vaccination म्हणजे सर्व्हिक्स कॅन्सर होऊ नये याच्यासाठी जे व्हॅक्सिन दिले जातं किंवा लस दिली जाते त्याच्यात बोललेलो आहोत. आज आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे प्रिव्हेंटेबल मेजर्सचा दुसरा भाग म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट या विषयावर बोलणार आहोत. पण तत्पूर्वी आपण सर्व्हिक्स म्हणजे काय असतं ते बघूया. सर्व्हिक्स म्हणजे महिलांचं हे गर्भाशय असतं, हा योनिमार्ग असतो व त्याच्या मधल्या भागात गर्भाशयाचं मुख असतं, त्याला आपण सर्व्हिक्स म्हणतो आणि इथे होणाऱ्या कॅन्सरला आपण कॅन्सर सर्व्हिक्स म्हणतो. जगभरात अधिकतम महिला कॅन्सर सर्व्हिक्सने ग्रासलेल्या आढळलेल्या आहेत किंवा आजारी पडलेल्या आहेत व यामुळे होणारे मृत्यूचे प्रमाणही निश्चितच जास्त आहे. भारतामध्ये हा कॅन्सर सर्व्हिक्स दुसऱ्या क्रमांकावर जातो की दुसऱ्या म्हणजे याची संख्या स्तनाच्या कॅन्सर हा पहिल्या नंबरचा कॅन्सर ने आहे महिलांमध्ये आढळतो व कॅन्सर सर्व्हिक्स दुसऱ्या नंबरवर आढळतो व त्यामुळे निश्चितच हा कॅन्सर जर लवकर लक्षात आला नाही तर हा ॲडव्हान्स स्टेज म्हणजे पुढच्या टप्प्यात जातो व त्या महिलांचं मृत्यूचं प्रमाण वाढतं. तर हे मृत्यूचं प्रमाण आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला प्रिव्हेंटेबल मेजर्स घेणं गरजेचं आहे व ते प्रिव्हेंटेबल मेजर्स लवकरच्या वयापासूनच घेतले तर पुढे होणारा कॅन्सर निश्चितच आपण रोखू शकतो, याबद्दल कुठलीही शंका नाही. हे कॅन्सर सर्व्हिक्स तसं म्हटलं तर हा इतर अवयवांच्या कॅन्सरच्या मानाने म्हटलं तर लवकर लक्षात येऊ शकतो, कारण कुठलेही स्त्रीरोग तज्ज्ञ जेव्हा त्यांची फिजिकल एक्झामिनेशन करतात त्यावेळेला सर्व्हिक्स अगदी इझिली लोकेट करू शकतो किंवा दिसू शकते, त्यावरच्या पेशी दिसू शकतात, त्यावरच्या करण्यात येणाऱ्या टेस्टही सोप्या आहे आणि लवकर होऊ शकतात व ज्या स्क्रीनिंग टेस्टद्वारे आम्ही काही उपचार करतो त्या कॅन्सर बाधित छोट्याशा पेशींवर त्यासुद्धा इझिली होऊ शकतात. त्यामुळे तसं म्हटलं लवकरच्या टप्प्यामध्ये कॅन्सर सर्व्हिक्स हा निश्चितच ट्रीटेबल आहे किंवा उपचार करण्याजोगा आहे. पण यासाठी महिलांचं एज्युकेशन होणं गरजेचं आहे, त्याबद्दलची जागरूकता करणं गरजेचं आहे व अशा जागरूक महिला स्त्रीरोग तज्ज्ञांकडे लवकर आल्या तर त्यावर आपण प्रिव्हेंटेबल मेजर घेऊन स्क्रीनिंग टेस्ट रेग्युलर करून आपण त्या कॅन्सर होण्यापासून किंवा कॅन्सर स्टेजमध्ये जाण्यापासून त्याला रोखू शकतो. ह्या कॅन्सर सर्व्हिक्सने ग्रासलेल्या महिला ह्या 35 ते 45 वयोगटात जास्त आढळतात, पण याची सुरुवात 10 ते 15 वर्ष अगोदरच झालेली असते. जेव्हा ती महिला लैंगिक संबंधाचे त्यांची सुरुवात होते त्यावेळेला HPV व्हायरसचे इन्फेक्शन होतं, त्याच वेळेला याची सुरुवात झालेली असते. त्यामुळे याची सुरुवात ज्या वयोगटात होते त्या वयोगटापासून स्क्रीनिंग टेस्ट करणे गरजेचे आहे. ते वय म्हणजे 25 ते 65 वया गटाच्या पर्यंत स्क्रीनिंग टेस्ट दरवर्षी दर 2 वर्षांनी करणं गरजेचे आहे.